नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज घरच्या घरी बटाटा खिस आणि नायलॉन शाबूचा चिवडा बनवणार आहे. तर यासाठी साहित्य घेतलेलं आहे, नायलॉन शाबू घेतलेला आहे घरी बनवलेला आणि बटाटा खिस घेतलेला आहे, तर हे पण घरी बनवलेला आहे. कडीपत्ता घेतलेला आहे, आवडत असेल तर टाकायचा, नाही तर नाही टाकला तर चालतो. साखर घेतलेली आहे, मीठ घेतले आहे, हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला बटाटा खिस तळून घ्यायचा आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता हे तळलेलं सगळं पेपरवर टाकायचं आहे, त्यामुळं तेल एकदम कमी होतं तेलकट. यासाठी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर एकदम कुरकुरीत असे शेंगदाणे तळून घ्यायचे. तर आता शेंगदाणे तळून झालेले आहे. हिरवी मिरची पण तळून घ्यायची. यानंतर नायलॉन शाबू तळून घ्यायचा आहे. तर ही शाबू मी घरी बनवलेला आहे. तर एकदम छान आणि एकदम कुरकुरीत असा होतो, अजिबात मध्यभागी कच्चं राहत नाही. यानंतर कडीपत्ता तळून घ्यायचा आहे. तुम्ही जर उपासाला खात नसाल तर नाही टाकला तरी चालतंय. तर यानंतर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर साखर टाकून घ्यायची ह्याच्यावर, चवीनुसार मीठ टाकायचे. तर मी काश्मीरी लाल मिरची आणि बेडगी मिरची टाकलेली आहे. तर यामुळं तिखट आणि रंग पण छान येते. ते आता सर्व हाताने मिक्स करून घ्यायचे. तर घरच्या घरी एकदम चवदार आणि टेस्टी असा चिवडा तयार झालेला बघू शकता. आणि कमी तेलकट, अजिबात तेलकट होत नाही. तर सर्व तेल या पेपरला लागलेलं आहे आणि तयार झालेला आहे चिवडा एकदम कुरकुरीत असा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे आणि एकदम छान असा चिवडा तयार झालेला आहे. धन्यवाद.